रामकृष्ण हरी. अहंकार म्हणजे काय, तर मी करता आहे, मीच श्रेष्ठ आहे अशी भावना होणे. आणि अहंकार माणसाला सत्यापासून दूर नेतो. अहंकाराने भगवंताचा विसर पडतो, परस्परांमध्ये भेदभाव निर्माण होतो आणि सेवा, नम्रता, भक्ती नष्ट होते. असा हा अहंकार वाईट आहे. आणि हा अहंकारी माणूस तू आणि मी असा वेगळा भेदभाव करतो आणि तिथं द्वैत तयार होतं. म्हणून संत शेख महंमद महाराज एका ओवीतून म्हणतात, ज्या ज्या जीवास अहंकार त्याचा अधोगती गेला संसार, तो ना उतरती भवसागर तू मी द्वैतपणे. आणि ज्या ज्या जीवाला अहंकार झाला त्याचा संसार अधोगतीला गेला, त्याचा जन्म वाया गेला आणि तो हा भवसागर तरून जाऊ शकत नाही, कारण त्याच्यामध्ये द्वैत आहे. नदी सागराला जाऊन मिळते, परंतु नदी जर म्हटली मी वेगळी आहे तर ती सागराला जाऊन मिळणार नाही, त्यामध्ये द्वैत निर्माण होईल. परंतु नदी शांतपणे नम्र भावाने सागराला जाऊन मिळते आणि एकरूप होते. तसं आपला अहंकार विसरून आपण भगवंताशी एकरूप व्हावं हे संत सांगतात. रामकृष्ण हरी.